मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये कसा प्रवास केला आणि कोणत्या पद्धतीने प्रवास केला ते आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. मी शेतकरी मित्रांनो, आणि शेतकऱ्यांचे ब्लॉग तुम्ही संपूर्ण करत जा की तुम्हाला समजेल की शेतकरी काय काय दाखवतात, काय काय रान दाखवतात, शेळ्या, बकऱ्या आणि रानामधले पक्षी, पाणी आणि आपण सगळे दाखवत असतो. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. तर मित्रांनो, आपले सूरज चव्हाण नाही का, त्यांना गरिबामधून गेलेले आहे मित्रांनो. ते पहिले काम करायचे, लोकांची ते काम करायचे, झाडझूड करायचे, म्हणजे त्यांना पहिले झाडझूड काम करायचे. दुसरं काम त्यांच्या मागं होतं की <clears throat> त्याच्यामधून ते प्रवास घेणार आहे. तर मित्रांनो, त्यांना काय झालं, पहिल्या स्टार्टिंगला ते लोकांची इथं काम करून, कष्ट करून त्यांना <clears throat> एक आयडिया आली मनामध्ये. त्यांच्या मनामध्ये आयडिया आली की बाबा चला आपण एक मोबाईल घेऊ आणि मोबाईलमध्ये त्यांना सूरज चव्हाणला ईमेल IDसुद्धा तयार करतात नव्हते मित्रांनो. मग ते हळूहळू ईमेल ID तयार त्यांना दुसऱ्यांना तयार करून दिली. दिल्याच्या नंतर त्यांना <clears throat> ईमेल ID तयार करून दिली. मग ते त्याच्यावरती बनवावं लागले व्हिडिओ. मग व्हिडिओ बनवता बनवता त्यांच्यामध्ये कला आली बघा. कला आल्याच्या नंतर मित्रांनो, मग ते हळूहळू हळू फेमस होता होता इंस्टाग्रामवरती त्यांचे खूपच व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. आणि ते पहिले यूट्यूबवरती खूपच व्हायरल आहे मित्रांनो, फेसबुकवरती, यूट्यूबवरती. ते पहिल्यांदा मस्त व्हिडिओ बनवायचे आणि व्हिडिओ बनवता बनवता आज ते आपल्या बिग बॉसमध्ये गेले. तर ते बिग बॉसमध्ये गेले कसे कसे मित्रांनो ते सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यांना काय केलं पाहिजे, मग ईमेल ID तयार केल्याच्या नंतर त्यांना मग आयडिया आली की बाबा चला आपण व्हिडिओ बनवू. व्हिडिओ बनवता बनवता मग मित्रांनो त्यांचे लोक त्यांचे मन जिंकले त्यांना लोकांमध्ये. आणि मन जिंकल्याच्या नंतर त्याला मग आवड झाली की बाबा आपले लोक आपल्याला पसंत करतात आणि व्हिडिओ आपण चांगले बनवतात. मग त्याला पहिल्या बारची ना एक दोन बारची ना फोन आले बिग बॉसमधून मित्रांनो की तू ये, पण तो गेला नाही. त्याला वाटलं की आपल्याला हे तिकडं नेतील धरून कुणीकडं नेतील असं वाटलं होतं. आणि मित्रांनो, आता ते बिग बॉसमध्ये गेल्याच्या नंतर गरिबाचा मुलगा आहे मित्रांनो. आणि ते पहिल्या स्टार्टिंगला त्याच्या मम्मी नव्हती, पप्पा नाही आणि त्यांना आई बाबा नव्हते आणि सॉरी आणि 5 बहिणी आहे मित्रांनो त्याला. आणि तो आता बिग बॉसमध्ये जाऊन किती <clears throat> किती मोठा बनला आहे आणि आपल्या त्यांना सगळ्यांचे मन जिंकले आहे मित्रांनो. असंच आपलं जर बिग बॉसमध्ये आपला गरीबाचा मुलगा पुढे जाणार आहे तर आपण का मदत करायची नाही? आपण सगळ्यांची रील बघायची आणि तुम्ही पण दररोज बिग बॉस बघत जा मित्रांनो. तो पण आपल्यामधूनच गेला आहे, तर आपल्याला पण जाणं आहे. तर आपल्याला प्रॅक्टिस करावं लागेल, व्हिडिओ बनावं लागेल. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.